राम कृष्ण हरी जय श्री राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रे समागत तिष्ठन्तम आनंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. भगवान विष्णूचा अवतार असलेला पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग या विठ्ठलासाठी संपूर्ण जगातले लोक दर्शनासाठी येत असतात. पायीवारी करण्याचा हा प्रघात आहे. आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी वर्षातल्या चार वाऱ्या पंढरपूरला येत असतात आणि आपल्या आपल्या दर एक दर महिन्याच्या एकादशीला पंढरपूरला पा पायी जात असतात. जळगावचे कान्हदेशातील थोर संत श्री सद्गुरू आप्पा महाराज यांना शके सतराशे चौऱ्याण्णवमध्ये मुक्ताबाईंचा दृष्टांत आला. त्या दृष्टांत आज्ञेनुसार ज्येष्ठ शुद्ध वटपौर्णिमेला जळगावातून ही मुक्ताबाईंची पालखी निघते. महाराष्ट्रातली मुक्ताबाईंच्या नावाची सर्वात जुनी पालखी ही जळगाव निघते. जळगाव जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या चार जिल्ह्यातून ज जाऊन येऊन चोपन्न दिवसांचा अकराशे किलोमीटरचा हा प्रवास असतो. हजार बाराशे वारकरी असतात. महाराष्ट्र शासनातर्फे जळगाव जिल्हा परिषदमार्फत आरोग्य पथक या पालखीसाठी असते. स्त्रिया, पुरुष, गरीब, श्रीमंत, लहान मोठे असे सर्व मोठे सगळ्या प्रकारचे लोक असतात. पाच पाच पिढ्यांचे संबंध या पालखी सोहळ्याला जोडलेले आहे. हा आनंद सोहळा प्रतिवर्षी वाढत आहे, याचा सगळ्यांना आनंद होत आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मुक्ताबाई की जय.
किती वर्षाची परंपरा आहे?
एकशे त्रेपन्न वर्ष आहे, एकशे बावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे.